आताची सर्वात मोठी बातमी येत आहे की पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताच्या ज्या आशा उंचावल्या होत्या त्या विनेश फोगट यांनी पन्नास किलो फ्रीस्टाईलमध्ये कुस्तीमध्ये गोल्ड मेडल जिंकावं असं सर्व भारतीयांची इच्छा होती. परंतु आता जी बातमी आलेली आहे त्या बातमीच्या अनुषंगाने असं कळत आहे की त्यांना ऑलिम्पिकमधून डिस्क्वालिफाईड करण्यात आलेलं आहे आणि हा खूप दुःखाचा डोंगर आहे प्रत्येक भारतीयांवरती ज्यांच्या आशा गोल्ड मेडलकडे वळल्या होत्या. आपल्याला माहित आहे की किती संघर्ष केला होता त्यांनी. इवन त्यांनी त्यांच्या समूहाने जो लढा लढला होता बी जे पीच्या विरुद्ध, तो लढ्यापासून तर इथपर्यंत सगळ्या भारतीयांनी त्यांचं कौतुक केलं होतं. परंतु आणि त्याच असतानाच पॅरिसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुद्धा त्यांनी भरपूर संघर्षाने, जिद्द जिद्दीने आणि आपल्या कसबीने जीत हासिल केली होती. त्यांनी सुई सुसाकी जपानच्या दोन हजार वीसच्या स्पर्धेमधल्या चॅम्पियन यांना सुरुवातीला हरवलं. त्याच्यानंतर क्वार्टर फायनलमध्ये त्यांनी धडक घेतली, त्यामध्ये युक्रेनच्या ओक्साना लिवाच यांना त्यांनी हरवलं होतं. त्यानंतर त्यांनी उपांत्य फेरीमध्ये धडक देत क्युबाच्या युस्नेलिस गुजमान लोपेज यांना हरवलं होतं. आणि आता त्यांचा सामना होता गोल्ड मेडल घेण्यासाठी अमेरिकेच्या सारा हिल्डब्रांड यांच्यासोबत, परंतु वजन जास्त झाल्यामुळे त्यांना ऑलिम्पिकमधून डिस्क्वालिफाईड करण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की वजन का जास्त होतं? त्यांनी पन्नास किलो वजनामध्ये फ्री स्टाईलमध्ये कुस्तीमधूनच त्यांना त्यांनी लढले होते आणि त्याच्यामध्ये वजन का जास्त होतं? तर कदाचित रात्रीच्या वेळेस पाण्याचं रिटेन्शन, जास्त पाणी पिल्यामुळे किंवा अजूनही काही कारणं असू शकतात. ते कारणं आतापर्यंत समोर आलेले नाही आहेत, परंतु त्यांच्याकडूनच आपल्याला ह्या सगळ्या कारणांची चर्चा करता येईल. आणि तुम्हाला माहिती आहे की त्या कुठेतरी वादाच्या भोवऱ्यामध्ये होत्या आणि त्याच्यामधूनच कुठेतरी आपल्याला असं दिसून येत आहे की काहीतरी त्यांच्यावरती किंवा कुठेतरी काहीतरी षडयंत्र तर नाही आहे, यामध्ये सुद्धा एक शंका निर्माण होत आहे. मित्रांनो, सर्वांना असं वाटत होतं की त्यांनी गोल्ड मेडल जिंकून भारताला एक नवी दिशा द्यावी, परंतु आपलं गोल्ड मेडल इथं राहिलेलं आहे आणि असं सांगण्यात येत आहे की त्यांना आता जे ब्रॉन्झ आणि सिल्वर मेडल आहे ते सुद्धा मिळणार नाही आहे आणि हा सर्वात मोठा दुःखाचा डोंगर आपल्यावरती कोसळलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तुमची काय प्रतिक्रिया आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा. धन्यवाद.